गाईज, मी आता हत्तीच्या पिल्ल्याच्या सोबत फोटो काढला बाजूला.
बात तो सही है.
ब्रिज लाइटिंग बघा, काय मस्त वाटते बघा आता. नाही.
शिवा त्यांच्या आईला.
चला तर नमस्कार मित्रांनो, आज मावशी मामा मामीला घेऊन चाललोय आम्ही सेंटर namo पार्कला.
जाम पोरी येतात रे या बघ.
चला तर ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा, अजून शेवटपर्यंत बघा.
या बघ, या सगळ्या गार्डन मधून आले.
हा बघा, अजून ही मागे आमची गँग बसली.
हे बघ, हे बघ, गार्डनला एंट्री बघ असली.
मावशी वगैरे. ही बघा अजून एंट्री.
इथून काय गर्दी आहे बघ गावात.
मावशा हाय करल तिथं जाऊ द्या, मावशीकडे फिरवतो कॅमेरा.
हे बघ इथून एंट्री. चल पुढं तिथं तिथून तिथून राईटला राईटला टाकते याच्यात.
ही बघा आता एंट्री. आम्ही आता गार्डन जवळ आलोय. हा बघा.
तिकीट काउंटरला जाऊ आलो.
हो.
नाही, इकडे याच्यात
ते ऑनलाईन चालते की नाही ते ऑनलाईन?
चालतोय ना ऑनलाईन.
हा याच्यात आईला या बघ होय.
चला तर
महेश,
हा मावशा,
नितेश.
मी काय इथं लाव. काउंटिंग करा होय, काउंटिंग करा.
तर आता आम्ही गाडी पार्किंगला लावतो, नंतरला जातो आतमध्ये.
1 2 3 4 5
6 बेत्रिक 6 बेचोक 8.
इथं लावले असते नाही नाही, तीन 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 तीनचा घे.
3 3
3 1 3 3 4 3 9 3 12 12 3 4 18 15 21 3 8 24 3 9 27 3 10 30.
300 रुपये.
चला तर
चल 300 रुपये जातील आज.
बघू ना कोण भरतय, दाखवतो ब्लॉग मध्ये दाखवतो मी.
खर्च करणारा माणूस आहे इथे राईट साईडला.
मी नाही बोललो, चला मी नाही बोललो. पण पुढच्या ब्लॉग मध्ये आधी इथेच एंड करतोय मी ब्लॉग.
काय बोलली तू बाबाला?
नको बोला रे.
काय पण बोलते गाई, म्हणून मी कुठे नेत नाही, म्हणून मी एकटा जातो. तर मामाला आम्ही सोडून आलो. तर हा बघा मामाच काहीसं चालत येतोय.
काय बोलते?
तर आता आम्ही चाललो, गाडी आताच पार्किंगला लावली, आता जातो. दुसरींदा आहे माझा. तर आज अण्णा नवीन आलेत म्हणून अण्णा आज पहिल्यांदा नेतोय दाखवायला.
सो गाईस, आता आम्ही चाललोय सगळी
तर दाखवतोय तुम्हाला,
पब्लिक पब्लिक पब्लिक.
यांना पण दाखवतो. अजून मावशाला वाटतं रील्स काढायचे आहेत. मावशा मामी ए, मावशी, मावशा कोणती ट्रिप नेणार आहे?
युरोप.
युरोप. फ्लाईट कधी आहे?
9ची फ्लाईट आहे.
फ्लाईट आहे.
किती तारखेची?
आजची.
पाण्यात सूर मारतो ना.
चाललो आता मी.
डायरेक्ट काम करतो.
गाईज, मी ब्लॉगिंग बंद करतो, कारण की मावशी आता युरोपला चालले ना, मग मी ब्लॉगमध्ये कोणाला घेऊ, म्हणून मी बंद करतोय. चला तर आता चाललो. अरे बघा, गेल्या टायमाला मी इथे आलेलो नाही, पण आत्ता आलो या साईडला.
लवकर लवकर
नवऱ्यासोबत जा ना.
तर आज कमेंटमध्ये बोला, मामानी टिकला लावलाय, मामा कसा दिसतो.
एक असं एक.
बघा मामाची पोज बघा.
बाजूला एक.
एक साथ सावधान. मामा, मामा लाजला. हा बघा, मावशीचा पचका झाला. मावशी पोज देऊन होती. मावशाला सोडून ना एकटीच फोटो काढते.
एकटीच एकटीच फोटो काढते. आता तिला एकटाच फोटो काढ.
हा.
आता एकटीच फोटो काढते.
अजून मामाला मामी एकटीच टाकून गेले, काय बोलायचं.
माझा एक सिंगल पहिला. हे माझा एक.
पहिला मामी, पहिला पेट जट्टा, बाद में फोटो निकालो.
मामा पोटात.
फोटो काढतात. बाप्पा, मामा बघतोय. बाबा, कसा वाटला गार्डन? हा, मस्त का? हो, मग हे आता चिकट चिकट झालंय ना.
नाही नाही, पावसाळ्यात
और दूर से, और दूर से, और
30 रुपये वसूल.
हो, मग अजून पुढे मस्त आहे. गेल्या टायमाला आम्ही इथे फोटो नाही काढलेला, आता काढतोय. हे बघा, याच्यात आतमध्ये जाऊन. तर हे बघा, माणसं आता सोलो फोटो काढायला लागले. ही वाट बघते कधीची बारी येईल. अजून कॅमेरामॅन तर दोघे दोघे ठेवलेत तिने. बघा, अजून बाबा पण वाट बघतात कधी नंबर येईल. आता मामी चालले. अजून हे काय लिहिलंय बोलू शकणार का कोणाला येत असेल तर? अवस्था ते. हां, तरी बघा, मावशी इकडनं आली. मी बघितलेला त्यांना, असा हात वरती करून मी इग्नोर केला मावशीला.
होय माऊ, काढा आपला तर अरे फोटो काढ.
तर मावशी हात वरती करत होती, मी बघितला, पण मावशीला इग्नोर केला. सगळ्यांशी.
तुला त्याच्यावरनं सोडू काय?
खडबडत येशील. बघा आता नाईटला लाईटी. गेल्या टायमाला आम्ही 4च्या टायमाला आलतो, आता 7 वाजलेत. ब्रिजची लाइटिंग बघा काय मस्त वाटते. अजून हा बघा इकडे पाणी उडते. अजून या आपली गँग इकडे फोटोच काढते. अजून मामा आलाय आता फोटो काढायला.
लवकर लवकर या, पाणी येते, लवकर या.
तर गाईज, आज मला वाटतंय माझ्या ब्लॉगची वाट लागणार आहे, कारण की पाऊस यायला लागलाय ना, आम्ही छत्री पण गाडीत ठेवले, म्हणून आज ब्लॉग मोठा होणार नाही वाटतं.
फोटो आपण लगेच
काय बोलतो मावशी, आज ब्लॉग नाही मोठा होणार?
नाही होणार ना, पाऊस येतोय पाऊस.
तर हा बघा फोटोशूटला हा पण मस्त आहे. तर मावशी पोज देऊन उभी होती ना, मावशीचा फोटोच नाही काढला. तर गाईज,
आज मी जरा बरा दिसतो.
कुछ भी, कुछ भी.
आज मेकअप कोणी केलाय? मामीनी, म्हणून मामा आज बरा दिसतोय. दाढीवाले बाबा, बाबा टॅचू झालेत.
स्टॅच्यू नाही, स्टॅच्यू.
Tattoo, tattoo. Guys, मी आता हत्तीच्या पिल्ल्याच्या सोबत फोटो काढला बाजूला
बात तो सही है.
राहून. हत्तीचा पिल्ला तुम्हाला समजला असेल तर तो आता बाजू
आणि सबस्क्राईब करा.
तो हत्तीचा पिल्ला पण माझ्यापेक्षा मोठा आहे, पण पिल्ला दिसतो हत्तीचा सेम.
मामा, तुला लढाच्या स्टोऱ्या टाकायच्या का?
अजून बघू शकता, हत्तीचा पिल्ला माझ्या मागेच असेल.
हत्तीचा पिल्ला तुम्हाला समजत असेल गाईज, कोण आहे ना कोण नाही. तुला समजला मावशी?
ओके ओके, समजलं मला.
मावशाला समजला?
ओके.
समजला म्हणजे सर तुम्हाला पण समजला असेल.
कमेंट करायला लाग.
<laughs> आम्ही आलोय दुबईला आलोय, दुबई.
व्हिडिओ का ना.
तर हे बघा मामा आज तर गाई चिकनाच दिसतंय. मामा आज चिकनाच आहे, कारण की मेकअप मामीनी केलाय म्हणून मामा आज चिकना आहे.
माणूस काय
<laughs>
30 रुपये.
मोबाईल पडला तर भेटणार नाही.
30 रुपये वसूल.
आम्ही गेलेलो.
हे बघा मागच्या वेळेस आम्ही इकडनं आलतो, इकडनं चढलेलो, पण यावेळेस आम्हाला काय तर वेगळा करायचं होतं म्हणून यावेळेस आम्ही इकडनं आलो, इकडनं चढलो. मग आता तुम्हाला बोलू का, हे दोघं काय करतील जायला, कारण की समजू शकता तुम्ही.
गाणं माना नाही.
मावशी आता ते मामाना दादा आता काय करतील जायची,
अरे हो,
माहित आहे, माहित आहे. त्यांचा जरा हाय प्रॉब्लेम.
तुम्हाला
हो, नितेश बा, नितेश बा.
चला चला, मला पण जायचं.
हे बा, हो, इकडे पण एक तयारी.
मेंबर वाढायला लागलेत, मेंबर वाढायला लागलेत.
हॅलो हॅलो हॅलो, लॅडर फुल झाले.
तर समजला असेल तर असं ए मावशी गाईजला समजला असेल तर हसायचा इमोजी पाठवा, हसायचा फक्त.
होय. मावशा, मासे पकडायला जायचे का? हो ना, आपलं लावून ना.
ओढणी आणली का? ओढणी पाहिजे पण.
मले भेटतील, मले मले.
हा. ते बघ, तिथे पण छान आहे फोटो काढायला.
तर आता आम्ही चाललोय. गेल्या टायमाला आम्ही तिथे गाणं वाजवलेला नाही एकविरा आईचा, तिथेच चाललो आता.
जो अगर उजाडा आलो असतो ना. 3 करोडाचा फ्लॅट आहे. मग तो बघ,
मामा फ्लॅट बघून ना वैतागला मामा.
वैतागला नाही, अजबला.
आज I am mistake guys, sorry.
3 BHK.
तर मामा आज अजाब झाला, कारण की किती
2.9 crore, 2.89 crore. 3 crore काय नाही लागणार.
3 करोडला फक्त 11 लाख रुपये बाकी आहेत फ्लॅटसाठी. त्या 11 लाख रुपये पण द्यायचे ना
3 BHK. 3 crore द्या नाही घ्या फ्लॅट.
मामा. घेत
नको, आपला बंगला बरा आहे. 3 करोडाहून मोठा बंगला आहे आपला.
हा ना, किती
6 बेड आणले त्या. काय हो?
Double double.
काय फायदा नव्हता पण.
असा आहे त्या. नाही, थांब ना, हे बघ.
मावशा वाजवते.
चैता सप्तमीचा.
ते आणि वाजवलेला
याच्या हे बघ, नाही, हे बघ ना.
याच्यावर नाही, दीपकने वाजवलेला बघितला का?
काय काय
वाजवा वाजवा, जा जा.
आपण एक्झिट मधून घुसलो.
बुलबुल्या बुलबुल्या, जा चढ जा मानस. अरे जा, काय नाही पडणार ते बघ, पाय ठेवायला आहे. जा जा, घाबरते काय? अरे जा जा, चढ जा. फाटे आहे, फाटे. जा जा, चढ जा. जा मग, चढ चढ चढ. तर आता आम्ही उचलला. उचलला. हे बघा बाबा, हत्तीचे पिल्ले यायला लागलेत सरगुंडीवरून, तर कसं होई याचा. मावशी, लहानपणाची आठवण आली. ए बाबा, तुटल. बसा. ए मावशी, मावशी ये समोर. हे बाबा, तोडशील. मावशी या या ये. हा, मस्त मस्त, बस बस. अरे काय नाही, नाही तुटणार, घे, आपला एवढा वजन नाही. अरे मावशीला उचलला. गाईज, मावशीपेक्षा जास्त वजन माझं आहे. जा, 30 रुपये वसूल कर. ये. <laughs> याला पकडून ना चढायचा. तर गाईज, माझा वजन जास्त झालंय ना, म्हणून मी धावायला लागलो, वजन कम करायला लागलो. चला तर धावा धावा. <laughs> हा.
हाय गाईज, उत्तम सुविधा आहे टॉयलेटची वगैरे.
<laughs> तर झालं यांचं काम.
ये मला उतरा रे.
माणस आज गुप्प्यातून घुसायला लागले. मच्छर बघ आवडा आहे. हा, मग निघशील ना. मामा पोट टटकला. बिलातून उंदीर निघला.
मामीचा, मामीचा, मामी.
मामी, मामी. चला तर आपण पण शिरू. थांब का, तुटेल. धुम्म जाळे.
फुकटचा फाईन लावतीला.
तुला का पासून मज्जा येते का याच्यावर?
तसाच थांब, तसाच थांब. अशी झोप ना, झोप, झोप अशी.
झोप, झोप, झोप. चला तर गाईज, आता आम्ही चाललो घरी. निघलो आता आम्ही बाहेर. रात्रीचे 9 वाजले, अजून निघलो आम्ही बाहेर. पूर्ण पैसे वसूल करून ना निघलो. चला तर बाय, नंतरला भेटू पुढे डायरेक्ट. तर गाईज, मावशाचं स्वप्न अधुरा राहिला. खूप मोठी दुःखाने, कारण की काय नाही झाला मावशा?
सपना अधुरा रहेगा सर.
पण काय, कोणता?
खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढायचे होते, पण ते फोटो आणि व्हिडिओज काही काढता आले नाही, त्याच्यामुळे स्वप्न.
बघा. हा.
फक्त 30 रुपये वसूल केले.
ते नाही, बघा, तुमच्या स्वप्नामध्ये येत असेल पप्पाची परी, पण मावशाच्या स्वप्नात येते फोटो, फोटो अजून व्हिडिओ.
पप्पांची परी छोट्या मुलांसाठी, आपण
चला तर मित्रांनो, ब्लॉगला इथेच एंड करतोय. तर ब्लॉग कसा होता तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, अजून सबस्क्राईब करा.
Thank you.
Bye bye, bye bye, bye bye, bye bye, bye bye, bye bye. परत पुढच्या ब्लॉगला भेटू. तर चला, बाय बाय.